नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, चंदन स्टेफनीच्या घरातलं सामान शिफ्ट करत असतो आणि तेवढ्यातच तिथे ही दिव्या येते आणि बोलते, चंदन हे सगळं तुझं काय सुरू आहे? आधी फक्त त्या शिवाची हमाली करत होतास आणि आता तर काय संपूर्ण पाना गँगची सुद्धा हमाली करतोयस. अरे तुला लाज कशी काय वाटत नाही? तेव्हा चंदन बोलतो, दिव्या अगं असं काय बोलतेस, तो आपला मित्र आहे. तेव्हा दिव्या बोलते, मित्र असेल तुझा शिवाचा, मला तुमच्यामध्ये नको मोजूस. तेव्हा चंदन बोलतो, दिव्या अगं मैत्री म्हणून राहू दे, पण माणुसकी म्हणून आपण त्याची मदत करायलाच हवी. त्याच्याबरोबर फार चुकीचं घडलंय. दिव्या बोलते, काय चुकीचं घडलंय? जे काही घडलंय ना ते अगदी बरोबरच घडलंय. अरे त्यांनी घुसखोरी केली होती, जर नियमात सगळं केलं असतं ना तर आज त्यांच्यावर ही वेळ आली नसती. तेव्हा चंदन बोलतो, बर बर चिडू नकोस आणि मला खरंच सांग, आशू खरंच भिकेबद्दल बोलला होता का? तेव्हा दिव्या बोलते, जाऊ दे रे चंदन, तू ना कधी सुधारणार नाहीस. आधी मला फसवलंस आणि आता माझ्यावर आळ घेतोयस. आणि तेवढ्यातच दिव्याला कीर्तीचा फोन येतो. चंदन हळूच पाहतो तर काय तिच्या मोबाईलवरती कीर्तीचा नंबर वाजत असतो. ते पाहून दिव्या मुद्दामच मोबाईल लपवते आणि बोलते, चल चंदन मला एक महत्वाचं काम आलंय. असं बोलून ती तिकडून निघून जाते. चंदन आता हे सगळं पाहतो, ऑब्झर्व करतो आणि मनातल्या मनात बोलतो, दिव्याला कीर्तीचा कॉल नाही म्हणजे दिव्याला हे सगळं करायला ती कीर्ती तर सांगत नसेल ना, हिचा पाठलाग करायलाच पाहिजे असं म्हणत तो दिव्याचा पाठलाग करतो. पाहतो तर काय ती खरोखर कीर्तीलाच भेटायला आलेली असते. दिव्या म्हणत असते, कीर्ती नको त्या वेळेला मला फोन करत जाऊ नकोस. तुला माहितीये का मगाशी माझ्या शेजारी कोण होतं? तो चंदन होता. त्यामुळे आपल्याला पुढचं पाऊल ना जपून टाकावं लागणार आहे. तेव्हा कीर्ती बोलते, बरं ठीक आहे, पण आज ना मी तुझ्यावर खूप खुश आहे, कारण तुझी काही ठिणगी टाकली होतीस ना त्याचा वणवा पेटलाय वणवा. तेव्हा दिव्या बोलते, कीर्ती पण ती शिवाय शिवा, तिला हलक्यात घेऊ नकोस. अगं वादळ फक्त शांत आहे असं ती दाखवते, पण तिच्या आतमधलं वादळ ना गोंगावत असतं. आणि माझ्या पैशांचं काय, मला पैसे कधी मिळणार आहेत? तेव्हा कीर्ती बोलते, मिळतील, पण आधी जे काम दिलंय ना ते कर, मग पुढचा मोबदला तुला मिळेलच. असं बोलून ही कीर्ती तिकडून निघून जाते. पण बरोबर त्याच वेळेला तिथे चंदन येतो आणि तो थोडंफार ऐकण्याचा प्रयत्न करतो. त्याला थोडंफार ऐकू येतं पण स्पष्ट असं काय ऐकू येत नाही. इकडे आता रॉकीची UPSCची परीक्षा असते पुण्याला, तो निघणार असतो. तेवढं शिवा त्याला काही पैसे देते आणि बोलते, रॉकी हे पैसे ठेव. आणि शिवासोबत पाना गँग संपदा सगळे जमलेले असतात त्याला निरोप देण्यासाठी, बेस्ट ऑफ लक बोलण्यासाठी. रॉकी बोलतो, शिवा अगं या पैशांची मला काही गरज नाहीये. अगं ऑलरेडी तू माझ्यासाठी खूप काही काही केलंस आणि पैसे सुद्धा the less, त्यामुळे या सगळ्याची गरज नाहीये. आणि मी जे काद्यांचं काम केलंय त्यातून मला पैसे आलेत अगं. तेव्हा शिवा बोलते, अजिबात नाही, मी तुझं काहीच ऐकणार नाहीये, हे गपचूप घ्यायचं. असं म्हणतच ती पैसे त्याच्या खिशात टाकते. रॉकी बोलतो, शिवा यार thank you. Shiva बोलते, पागल आहेस का? तेव्हा रॉकी बोलतो, शिवा पागल तर तू आहेस, तू तुझ्या मित्रांसाठी या वस्तीसाठी किती आणि काय काय करतेस. आज मी परीक्षा देऊ शकतोय ना ते फक्त तुझ्यामुळे.
तेव्हा शिवा बोलते, रॉकी अरे तू काय माझ्यासाठी परका आहेस का? अरे तू माझा भाऊच आहेस आणि मी माझ्या भावासाठी इतकं तर करू शकते. जा आता आणि मस्तपैकी परीक्षा दे, बेस्ट ऑफ लक. आणि पाना गँग बरोबर तिथे चंदन सुद्धा असतो. चंदन हे सगळं पाहतो आणि मनातल्या मनात विचार करतो, खरंच शिवा किती चांगली आहे, पण तिची जवळचीच लोक तिचं का घात करतायत ना हेच मला कळत नाही. तेव्हा शिवा बोलते, चला चला पटकन आपल्याला स्टेशनवरती जायचंय त्याला सोडायला. असं म्हणत शिवा पाना गँग सगळीच आता शिवाच्या घराबाहेर पडतात. संपदा मात्र आतच असते, कारण तिला रॉकीला घट्ट अशी मिठी मारायची असते. सगळेच गेल्यावर ती रॉकीला घट्ट अशी मिठी मारते आणि बोलते, परीक्षा चांगली दे आणि लवकर ये, I miss you, I love you always. इकडे आता गॅरेजमध्ये शिवा गाडी रिपेअर करत असते. तेवढ्यातच तिथे चंदन येतो आणि बोलतो, शिवा मला तुझ्याशी जरा महत्वाचं बोलायचंय. शिवा बोलते, काय झालं, काहीतरी सिरियस आहे का? तुला जे काही सांगायचंय ते पटकन बोल, मला खूप काम आहे. तेव्हा चंदन बोलतो, मला असं वाटतंय मी आता तुला जे काही सांगणार आहे ना त्यावरती आपल्याला सिरियसली विचार करावा लागणार आहे. मला असं वाटतंय तुझ्याबरोबर हे जे काही घडलंय ना त्यामागे दिव्याचा हात आहे, कारण कीर्तीकडे जो काही पक्याचा फोटो पोहोचलाय ना तो फोटो दिव्याने काढलाय असं मला वाटतं. हे ऐकून शिवा चिडते. ती बोलते, चंदन उगाच काही एक बोलू नकोस आणि आशूसारखं वागू नकोस. अरे ती तुझी बायको आहे, माझी बहीण आहे, ती माझ्याबरोबर असं काही एक करणार नाही. तेव्हा चंदन बोलतो, अगं पण ती शिवा नाहीये, ती दिव्या आहे आणि पैशाला घेऊन तिचा ॲटिट्यूड कसा असतो हे तुला सुरुवातीपासून माहिती आहे. तेव्हा शिवा बोलते, नाही, दिव्या इतक्या खालच्या थराला जाणार नाही, ती पैशासाठी असं काही करणार नाही असं मला वाटतं. आणि प्लीज माझ्या बहिणीबद्दल एकही शब्द वाईट बोलायचं नाही आणि मी तिच्याबद्दल काही चुकीचं ऐकून घेणार नाही, त्यामुळे हा विषय इथेच बंद. असं बोलून शिवा तिकडून निघून जाते. चंदन आता विचार करतो की शिवा तर माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही, पण मला काही एक करून तिचा संसार तुटू द्यायचा नाहीये आणि यासाठी मला दिव्याविरुद्ध पुरावेच गोळा करावे लागणार आहेत, त्याशिवाय माझ्याकडे दुसरा कोणताच पर्याय नाहीये आणि ते पुरावे मिळवल्याशिवाय मी काही शांत बसणार नाही. हा चंदनचा शब्द आहे. इकडे आता देसाईंच्या घरी आशू सगळ्यांना हॉलमध्ये एकत्रित करतो आणि बोलतो, मला तुम्हा सगळ्यांशी काहीतरी महत्त्वाचं बोलायचंय. तो बोलतो, मी तुम्हा सगळ्यांना इथे काय एकत्रित केलंय कारण मला तुमच्याशी बोलायचंय, कारण हा फक्त माझ्या भविष्याचा प्रश्न नाहीये तर तुमच्या सुद्धा भविष्याचा प्रश्न आहे. आणि हे ऐकून तर भाऊंना खूप आनंद झालेला असतो. ते बोलतात, आशू म्हणजे तू पुनर्विचार केलायस का? तेव्हा आशू बोलतो, हो मी खूप विचार केला. तेव्हा आशू बोलतो, माझ्या डोक्यामध्ये जे काही प्रश्न होते ना ते सगळे सुटले, जे काही कन्फ्युजन होतं ना तेही मिटलंय. मी एका निर्णयावरती पोहोचलोय आणि तोच निर्णय मला तुम्हाला सांगायचा आहे. आणि हे ऐकून लक्ष्मण भाऊ संपदा सगळ्यांचे चेहरे खुललेले असतात. सगळ्यांना असं वाटत असतं की आशू आता लग्न मोडणार, पण सीताईला खूप टेन्शन आलेलं असतं. ती म्हणत असते, आशू अरे हे काय बोलतोयस तू, तुला कळतंय ना काल आपण देवळात जाऊन पत्रिका ठेवून आलोय.
पाहुण्यांना आमंत्रण केलंय आणि मुख्य म्हणजे नेहाचं काय, याचा तू विचार केलायस का? तेव्हा भाऊ बोलतात, सीते अगं त्याला काहीतरी बोलायचंय, त्याला बोलू दे. तेव्हा आशू बोलतो, भाऊ आई मी एका निर्णयावरती पोहोचलोय, अगदी योग्य निर्णयावरती पोहोचलोय. मी नेहाशी लग्न करायचं ठरवलंय, तेही आनंदाने आणि मनापासून. आणि तसंही त्या शिवाबद्दल माझ्या मनात ज्या काही भावना होत्या त्या आता नाही आहेत, नाही म्हणजे आधीसुद्धा नव्हत्याच, तरीही त्यामुळे मी नेहाशी लग्न करायला तयार आहे अगदी आनंदाने. तेव्हा नेहाची आई बोलते, आशू खरंच तू खूप छान निर्णय घेतलास. एक मुलीची आई म्हणून माझ्या मनामध्ये खूप धाकधूक होती, पण तू माझा प्रश्नच मिटवलास आणि मला खात्री आहे माझी नेहा तुझ्याबरोबर फार सुखी राहील. तेवढ्यातच भाऊ बोलतात, आशू मला असं वाटतं तू पुन्हा एकदा विचार कर. आशू बोलतो, अजिबात नाही, मला आता विचार करायचा नाहीये, पुनर्विचार करायचा नाहीये आणि मी तर म्हणतो तुम्ही विचार करा आता. शिवानी या घरासाठी जे काही केलंय ना ते फक्त स्वार्थासाठी केलंय आणि फक्त तिचा चांगुलपणा दाखवण्यासाठी केलंय. असं म्हणतच हा शिव आतमध्ये जातो, पेढा घेऊन येतो आणि सीताईला भरवतो आणि बोलतो, आई आता अजिबात टेन्शन घेऊ नकोस, जे तुझ्या मनात आहे ना तेच होणार. आणि हे सगळं पाहून नेहाला खूप टेन्शन येतं. ती बोलते, अरे बापरे हे काय होऊन बसलं, मला शिवाशी बोलायलाच हवं. असं म्हणतच ती शिवाला भेटायला वस्तीत येते आणि बोलते, शिवा तुला त्या पक्याविरुद्ध काही कळलं का? कीर्तिताईंपर्यंत तो फोटो कसा पोहोचला याबद्दल काही पुरावे मिळालेत का? तेव्हा शिवा बोलते, Neha sorry, I am really very sorry. आणि ऐकून नेहा बोलते, शिवा अगं मला खूप टेन्शन येते, कारण हे दिसतंय तेवढं सोपं नाहीये. तेव्हा शिवा बोलते, नेहा तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस, तुम्ही दोघे लग्नापर्यंत जरी पोहोचला ना तरी तुमचं लग्न होणार नाही, माझ्यावर विश्वास ठेव. तेव्हा नेहा बोलते, शिवा तुला जे काही करायचंय ना ते आधीच करावं लागेल, आशू बोल्यावर चढायच्या आधी. आणि हे सगळं जर असं घडलं ना तर मी शेवटच्या क्षणाला लग्नातून माघार घेईन, त्यामुळे तुला जे काही करायचं असेल ते लवकरात लवकर कर. असं बोलून नेहा तिकडून निघून जाते आणि आजचा भाग इथे संपतो.